नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे जेष्ठ अमावस्या. तर हा दिवस पितरांना समर्पित असतो. तर या दिवशी पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांच्या सेवा आणि उपाय हे अवश्य करावे. त्यासोबतच काही गोष्टीही आपल्याला या दिवशी करायच्या आहेत, कारण परवापासनं लगेचच आषाढ महिना सुरू होत आहे आणि अमावस्या तर हा दिवस आपल्याकडून काही जर कळत नकळत जे काही पाप झाले असतील तर ते भरून काढण्यासाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि पितरांसाठीही अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. तर जेष्ठ अमावस्या ही स्नान आणि दानाला खूप महत्त्व असतं या दिवशी. तर या दिवशी पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करण्यालाही खूप महत्त्व असतं. किंवा तुम्हाला नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर गंगाजल घरीच आणून अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून त्या पाण्यानेही तुम्ही अंघोळ करू शकता. तसेच अमावस्या हा दिवस पितरांच्या शांतीसाठी अतिशय महत्त्वाचा असा मानला जातो. पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी या काही गोष्टी या दिवशी अवश्य पाळाव्या. तर त्या कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर अमावस्या हा दिवस पितरांची सेवा करण्याचा खूप महत्त्वाचा दिवस असतो. तर त्यासाठी उद्या सकाळी अंघोळ झाल्यानंतर सकाळी आपल्याला पितरांसाठी एका तांब्याच्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता आणि एक फूल टाकून हे पाणी आपल्याला सूर्याला अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जपही करायचा आहे किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. तर यामुळे सूर्यदेवता आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपले पितरही आपल्यावर प्रसन्न होतात. त्यानंतर पितरांचे तर्पणही करायचे आहे. तर घरच्या घरीही तुम्ही तर्पण करू शकता. तसेच या दिवशी पितरांच्या नावाने खीर आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही आपल्याला दाखवायचा आहे. तर पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी उपवासही तुम्ही या दिवशी करू शकता. तर दूध, सुकामेवा आणि फळं खाऊनही तुम्ही हा उपवास करू शकता आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडू शकता. त्यासोबतच या अमावस्येला न विसरता गाईला, कावळ्याला, पक्ष्यांना आणि कुत्र्यांनाही काहीतरी खाऊ घाला. तर यामुळेही बऱ्याच आपल्या आयुष्यामधील जे काही संकट असतात तर ते कमी होण्यास मदत होते. त्यानंतर पितरांसाठी गरजूंना दान करा. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही हे दान करू शकता. तर ज्यांना ज्या गोष्टीची गरज आहे तर ते दान करू शकता. तर तुम्ही अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे शक्य झाले ते तुम्ही ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही दान करू शकता. यासोबतच संध्याकाळी एक दिवाही आपल्याला पितरांच्या नावाने लावायचा आहे. तर पिंपळाच्या झाडाखालीही तुम्ही हा एक दिवा लावू शकता आणि पिंपळाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालू शकता. तसेच घरामध्ये दक्षिण दिशेला एक चौमुखी दिवाही आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. तर यामुळे आपले पितर आपल्यावर खुश होतात आणि या गोष्टी आपल्याला अमावस्याच्या दिवशी ह्या करायच्या आहे. तर प्रत्येक अमावस्याला आपल्याला या सर्व गोष्टी करायच्या असतात. तसेच घरामध्ये आपल्याला स्वच्छताही ठेवायची आहे. तसेच या दिवशी आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपनही करा. तर या गोष्टी केल्या तर आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि पितर जर आपल्यावर प्रसन्न असतील तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कसलीच कमी पडत नाही, कोणतेच संकट, कोणत्याच अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत नाही. तर ज्या सेवा जमतील त्या सेवा तुम्ही या दिवशी करा. जे उपाय करता येतील ते उपाय तुम्ही तुमच्या पितरांसाठी करा. तर अमावस्या हा दिवस घरातील जी काही वाईट शक्ती असतील, वाईट गोष्टी असतील तर ते काढून टाकण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस आहे. आणि त्यातच ही ज्येष्ठ अमावस्या आहे, तर ही खूप प्रभावी अशी खूप महत्त्वाची ही अमावस्या आहे. तर त्यासाठी तुम्ही उद्या अमावस्याला हे काही छोटे छोटे आणि सोपे उपाय आहेत तर ते अवश्य करून बघा. तर यामुळेही तुमच्या पितर तुमच्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाआशीर्वादही तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.